सिंदफळ ता. तुळजापूर येथे रॉडने मारून खून, स्थानिक गुन्हे शाखेने तात्काळ दोन आरोपींना केली अटक. काल दिनांक 5 मार्च 2025 रोजी तुळजापूर शहराच्या बाहेरील भागात बार्शी रोड मुदगलेश्वर मंदिराच्या प्रवेशद्वारासमोरील शेतात इसम नामे सत्तार यासीन इनामदार राहणार सिंदफळ यांना कोणीतरी अज्ञात व्यक्तीने लोखंडी रॉडच्या साहाय्याने डोक्यात जखम करून खून केला असल्याची माहिती प्राप्त झाली होती. सदरील माहितीच्या अनुषंगाने तुळजापूर पोलीस तसेच स्थानिक गुन्हे शाखेने तातडीने कारवाई करत तपासाची चक्रे फिरवली. सदरील गुन्ह्यातील मुख्य संशयित समाधान संपत शिंदे राहणार धारूर हा कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथे गेला असल्याबाबत विश्वसनीय माहिती प्राप्त झाली. तसेच त्यानेच हा खून केला असल्याची गोपनीय माहिती प्राप्त होती. त्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेची एक टीम तात्काळ कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथे पाठवण्यात आली. सदरील आरोपीस ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. तसेच याच गुन्ह्यातील आणखी एक आरोपी गणेश घाटशिळे राहणार सिंदफळ यास तुळजापूर परिसरातून स्थानिक गुन्हे शाखेच्या आणखी एका टीमने ताब्यात घेतले. अशा प्रकारे अत्यंत संवेदनशील अशा खुनाच्या गुन्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेने तत्परता दाखवीत अवघ्या 24 तासांमध्ये दोन आरोपींना ताब्यात घेऊन खुनाचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. सदर ज्या शेतात सत्तार इनामदार यांचा खून झाला त्या परिसरात 24 तास तळीरामाचा वावर होत असल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक संजय जाधव व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन, उपविभागीय पोलीस अधिकारी तुळजापूर निलेश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदर्शन कासार, सचिन खटके, सहाय्यक पोलीस फौजदार वली उल्ला, काझी पोलीस हवालदार विनोद जानराव, शौकत पठाण, प्रकाश अवताडे, जावेद काझी, दयानंद गादेकर, पोलीस नाईक नितीन जाधवर, बबन जाधवर, पोलीस अंमलदार योगेश कोळी, अशोक कदम, सुनील मोरे, TAW चालक मेहबूब अरब, रत्नदीप डोंगरे, नितीन भोसले यांच्या पथकाने केली आहे. संपादक Hussain Mulani, Times 45 news, Tuljapur.